मित्रांनो, कोरेगाव मैदानामध्ये सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका आणि सप्त हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी बकासूर पण आला मित्रांनो.
मित्रांनो, बकासूर सुद्धा आलेला आहे.
आणि आज बकासूरचा पायरा एकदम काय म्हणतात धप्पा असणार आहे.
बकासूर सेवक अनिल शेठ सुद्धा आलेले आहे.
तर जी उत्सुकता सगळ्यांना लागलेली, बकासूर आज कोणाबरोबर पळणार, तर बघूया कोण आहे आज बकासूर बरोबर आणि कोण होते आज कोरेगाव मैदानाचे हिंद केसरीचा मानकरी.